नमस्कार मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील महागावमध्ये एका कुटुंबात नवरा शंकर उत्तम पटाडे आणि बायको रुपाली शंकर पटाडे आपल्या दोन मुलांसोबत राहत होते. नवरा शंकर व्यापारी असल्यामुळे दिवसभर घराच्या बाहेरच जास्त करून राहत असत आणि त्याची बायको दिवसभर घरीच मुलांची देखभाल करून घर सांभाळत असे. शंकरची बहीण देखील बार्शीच्या अलीकडेच राहत होती आणि तिचा मुलगा म्हणजे शंकराचा भाचा. त्याचं नाव होतं गणेश अनिल सपाटे. गणेश फक्त 26 वर्षाचाच तरुण होता. एकाच गावात राहत असल्याने मामा मामी आणि त्यांचा भाचा गणेश यांचं एकमेकांच्या घरी नियमितपणे येणं जाणं असायचं. हा भाचाही वारंवार मामाच्या घरी येत असायचा. त्यांचं कारण देखील असं होतं की त्याची मामी ही दिसायला खूपच सुंदर होती आणि या 26 वर्षाच्या भाच्याचं मन त्यांच्या रुपाली मामीवर पहिल्यापासूनच आलं होतं. म्हणून तो काही ना काही कारण काढून रुपाली मामीसोबत जास्तीत जास्त वेळ घालवण्याचा प्रयत्न करत असायचा. तो मुद्दामूनच ज्यावेळी त्याचा शंकर मामा कामाला निघून जायचा त्यावेळीच त्यांच्या घरी यायचा आणि मामीसोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न करीत असायचा. तिच्यासोबत गप्पा गोष्टी करायचा. मामी रुपालीच्या देखील काही गरजा होत्या आणि त्या गरजा भाचा गणेश नियमितपणे पूर्ण करायचा. म्हणून रुपाली देखील भाचा गणेशवर प्रेम करायला लागली होती. रुपालीच्या मनात आणि गणेशच्या मनात ज्या भावना सुरू होत्या त्या दोघांनीही एकमेकांना एक दिवस सांगितल्या होत्या आणि दोघांनाही असलेल्या अनैतिक संबंधाचा काहीच प्रॉब्लेम वाटत नव्हता. आता या दोघांचंही फोनवर बोलायला खूप जास्त वाढलं होतं आणि ज्यावेळी मामा घरी नसायचा त्यावेळी हा भाचा रोजच घरी जायचा आणि मुलंही शाळेत असल्यामुळे दोघांच्याही अनैतिक संबंध घरातच सुरू झाले होते. नियमितपणे हेच सगळं सुरू होतं आणि कुणालाही याची भनक नव्हती. मामी भाच्याचं नातं होतं म्हणून त्यांच्यावर संशय देखील कुणी घेतला नाही. परंतु एके दिवशी दुपारची वेळ होती आणि मामी प्रेमाच्या गोष्टी आपल्या भाच्यासोबत फोनवर बोलत होती. त्याच वेळी तिचा नवरा शंकर तिला फोन करत असतो, परंतु बायकोचा फोन त्याला वारंवार बिजी येत होता आणि परत तिने स्वतःहून त्याला फोनही केला नव्हता. तेव्हा घरी आल्यानंतर मामा मामीला विचारतो, नेमकं तू कोणासोबत इतका वेळ बोलत होतीस रुपाली, की इतका वेळ फोन करूनही तुझा फोन सारखा बिझी येत होता? तेव्हा मामी हसूनच बोलते, काही नाही, एका मैत्रिणीचा फोन आला होता आज, पण या आधी असं कधीच घडलं नव्हते. म्हणून शंकर मामाला आता थोडा संशय आला होता. त्यामुळे रुपाली मामी झोपल्यानंतर तो तिचा मोबाईल चेक करतो, परंतु त्या मोबाईलमध्ये कोणताही नंबर नव्हता. म्हणजे मामीने अगोदरच नंबर डिलीट करून ठेवला होता.
आता मात्र या मामाच्या मनामध्ये मामीबद्दल अजूनच शंका निर्माण झाली आणि तो तिला सारखा विचारायला लागला की दुपारी फोनवर कोणासोबत बोलत होती, खरं सांग आणि त्या व्यक्तीचा नंबर तू डिलीट का केला फोनमधून? माझ्या पाठीमागे या घरात काय काय चालू आहे हे सगळं आता तू मला सांग. या कारणावरून या दोघांमध्येही खूप भांडणं सुरू झाली. मनात संशयाने जागा निर्माण केल्यावर मामा रोजच आता दारू पिऊन घरी यायला लागला होता. दारू पिऊन घरी आल्यानंतर अजून त्या दोघांमध्ये भांडणं जास्त वाढायची. भांडण वाढल्यानंतर मामा हा नेहमीच मामीवर हात उचलू लागला होता. आता वारंवार त्यांच्या घरात हेच सगळं घडत होतं, ज्याचा परिणाम त्यांच्या लहान मुलांवरही होत असे. या मामा मामीचा दोघांचाही आता अजिबात जमत नव्हतं. मामा रोज काहीही कारण सांगून घरी लवकरच यायचा, बायकोवर लक्ष ठेवायचा आणि कोणत्याही कारणावरून घरात बायको रुपाली सोबत भांडण करायचा. त्याच्या मनात बायकोबद्दल आता शंका निर्माण झाल्या होत्या. रुपाली मामीला मात्र हा प्रकार नकोसा वाटत होता आणि म्हणून मामीला फक्त भाचाच प्रिय झाला होता आणि आता आपल्या भाच्यासोबतच संपूर्ण आयुष्य घालवायचं विचार रुपाली मामीचा सुरू होता. या मामीला आता तिच्या भाच्यासोबत लग्न करायचं होतं आणि नवऱ्याला कायमचं सोडून द्यायचं होतं. म्हणून एक दिवस नवरा घरात नसताना परत मामी भाच्याला फोन करते आणि मनात चालणाऱ्या गोष्टी सांगते. मला आता तुझ्यासोबतच लग्न करायचं आहे गणेश, आपण दोघेही लग्न करून चांगला संसार नव्याने सुरू करू आणि यामध्ये मला तुझी मदत हवी आहे, तुझ्या मनापासून सुटकारा हवा आहे. या भाच्याला सुद्धा मामीकडून काही गोष्टी हव्या होत्या आणि त्या मिळती होत्या. दोघांच्याही गरजा अशा अनैतिक संबंधांमधून पूर्ण होऊ लागल्या होत्या. दोघांच्याही मनातील जी वासना होती ती वासना बाहेर निघत होती. त्यामुळे हे दोघे एकमेकांसोबत लग्न करण्यासाठी तयार होतात. परंतु या दोघांमध्ये जो अडथळा येत होता तो म्हणजे या शंकर मामाचा, रुपालीच्या नवऱ्याचा. जोपर्यंत हा जिवंत आहे आपल्याला लग्न करता येणारच नाही असं भाच्याला वाटत होतं. त्यामुळे मामी आणि भाचा दोघं मिळून एक मोठा षडयंत्र आखतात. काहीही करून मामाचा काटा काढून टाकायचा. मामा एकदा गेला की आपल्या दोघांमध्येही कुणीच येणार नाही आणि कुणाला आपल्यावर शंका देखील येणार नाही की आपल्या दोघांमध्ये काय सुरू आहे आणि काय सुरू होतं. नंतर आपण दोघेही लग्न करूया आणि आयुष्यभर एकमेकांच्या सोबत राहूया. मामी आणि भाचा दोघंही या अनर्थ पापी गोष्टीसाठी तयार होतात. खूप दिवस विचार करून दोघेही एक मोठा प्लॅन बनवतात. प्लॅननुसारच 17 फेब्रुवारी 2025 रोजी भाचा संध्याकाळी 4:30 वाजता आपल्या घरी आईला सांगतो की मी माझ्या मित्रांसोबत 1-2 दिवसांसाठी बाहेर गावी फिरायला जात आहे.
घरी असं खोटं सांगून तो सरळ आपल्या मामाकडे घरी जातो. मामा आणि भाचा या दोघांनाही दारूचा वाईट व्यसन होतं. दोघेही नियमितपणे दारू पीत बसायचे. मामाचा भाचा लाडका होता म्हणून तो त्याच्यावर कधी संशय घेत नव्हता. त्यामुळेच त्या दिवशी भाचा मामाला बोलतो की मामा, आज आपण बाहेर जाऊन दारू पिऊया ना, खूप दिवस झाले आपण बाहेर गेलो नाही. मामाला भाचा आणि आपल्या बायकोबद्दल काहीच माहिती नव्हतं, म्हणून भाचा असं म्हटल्यावर बाहेर जायला मामाने लगेच होकार दिला. मामा आणि भाचा दोघेही एका बाईकवर बसून दारू प्यायला एका तलावाच्या ठिकाणी जातात. जाताना दोघांनी दारू विकत घेतली होती आणि त्यासोबत काही खायला प्यायलाही विकत घेतलं होतं. आता रात्र झाली होती. दोघेही जवळच्याच महागाव तलावाजवळ जाऊन बसले. त्या ठिकाणी दोघेही पाण्याच्या काठावर बसतात आणि दोघेही एकमेकांसोबत दारू पीत मग्न होतात. रात्रीचा अंधार मात्र वाढत चालला होता. दोघेही एका पाठोपाठ एक बॉटल संपवत होते आणि त्याबरोबरच त्यांच्या गप्पा गोष्टीही रंगल्या होत्या. दोघांनीही खूप जास्त दारू प्यायली होती, त्यामुळे दोघांनाही आता सूद राहिली नव्हती. त्या भाच्याला मामाला जास्त दारू पाजायची होती, परंतु दारूच्या नादात त्यानं स्वतःच खूप जास्त दारू पिऊन घेतली होती आणि त्यामुळे त्याला देखील भान राहिले नव्हते की आपण इथे मामाला कशासाठी आणले होते. मामाला संपल्यावर त्याला मामीसोबत लग्न करायचं ही तो विसरला होता. आता बराच वेळ त्याचा असाच गेला. तोच भाच्याच्या लक्षात आलं की आपण येथे का आलोय, म्हणून भाचा आजूबाजूला बघतो तर मध्यरात्र होत आली होती आणि तो बघतो की आपल्या जवळपास कोणीच नाही. हीच योग्य वेळ आहे की मामाला या पाण्यामध्ये टाकून देण्याची. त्यामुळे योग्य वेळ बघून भाचा मामाला पाण्यामध्ये ढकलण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा मामाच्या लक्षात आलं होतं की आपला भाचा आपल्यासोबत काहीतरी वाईट करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे मामाने देखील भाच्याचा घट्ट पाय पकडून ठेवला आणि दोघांच्या या झटपटीत दोघेही तलावात पाण्यामध्ये खाली पडतात. दोघांनीही दारू खूप जास्त प्यायली होती, त्यामुळे दोघांनाही सूद नव्हती आणि दोघांनाही पोहता सुद्धा येत नव्हतं. म्हणून त्या पाण्यामध्ये दोघेही बुडून श्वास गुदमरून तडफडून तडफडून मरून जातात आणि त्या दिवशी त्याच ठिकाणी त्या दोघांचाही अंत होतो. एकीकडे जी रुपाली मामी होती ती वारंवार तिच्या प्रियकर गणेशला म्हणजेच भाच्याला फोन करत होती. मध्यरात्र झाली आहे आणि अजून तुम्ही घरी का आले नाही असे तिला विचारायचे होते. पण प्रियकराचा म्हणजेच भाच्याचा फोन बंद येत होता. काय झालं असेल, आपण ठरवलेला प्लॅन सक्सेस झाला की नाही हे सगळं त्या मामीला भाच्याकडून जाणून घ्यायचं होतं. पण आता वर नवऱ्याचा तसाच भाच्याचा दोघांचाही फोन बंद येत होता, म्हणून मामी घाबरली होती. आणि एकीकडे जो भाचा होता त्याच्या घरचे लोक सुद्धा त्याला फोन करत होते.
पण त्याचा फोन बंदच येत होता. त्यामुळे त्या लोकांनी त्याच्या मित्रांना फोन केला आणि विचारलं की तुम्ही नक्की कुठे फिरायला गेले आहात? तेव्हा त्या मित्रांनी सांगितलं की आम्ही तर आज भेटलोच नाही कुणी आणि आम्ही आज कुठे फिरायलाही गेलो नाही. आता मात्र याच्या घरच्यांना वाटतं की आमचा मुलगा गणेश आम्हाला खोटं बोलून नेमका कुठे गेला असेल. मामा आणि भाचा या दोघांच्याही घरचे सकाळपर्यंत या दोघांची वाट बघतात. मामीला मात्र काळजी वाटत होती की या दोघांचाही फोन बंद येत आहे, दोघांनाही काही झालं तर नसेल ना. त्यामुळे सकाळी सकाळी दोघांच्याही घरचे जवळच्याच एका पोलीस स्टेशनमध्ये जातात आणि कंप्लेंट करतात. मामा आणि भाचा दोघेही गायब झाले आहेत. तिथलं पोलीस सुद्धा यांची तक्रार नोंद करून घेतात आणि दोघांनाही शोधण्यास सुरुवात करतात. त्यानंतर तारीख होती 19 फेब्रुवारी 2025ची. शिवजयंतीचा दिवस होता. दुपारचे 2 वाजले होते. काही कोळी बांधव मासे पकडण्यासाठी तलावावर गेले होते, ज्या तलावात त्या दोघांचाही मृत्यू झाला होता. या लोकांची नजर त्या दोघांच्या मृतदेहावर पडते आणि ते लगेचच पोलिसांना माहिती देतात. पोलीस तात्काळ त्या ठिकाणी येतात आणि त्याच बांधवांच्या साहाय्याने पोलीस त्या दोघांचा मृतदेहांना तलावाच्या बाहेर काढतात. पोलिसांकडे सुद्धा 2 दिवसा अगोदरच या दोघांच्याच मिसिंगच्या तक्रारी आल्या होत्या. त्यामुळे पोलिसांनी त्यांच्या घरच्यांना लगेच फोन केला. एकीकडे पोलिसांनी मामीला फोन केला तर दुसरीकडे भाच्याच्या घरी. त्यानंतर दोघांच्याही घरचे लोक तिथे जमतात. घरच्यांना समोर 2 मृतदेह पाहून खूप दुःख होतं. पोलीस या दोघांच्याही बॉडींना पोस्टमार्टमसाठी हॉस्पिटलमध्ये पाठवून देतात आणि पोस्टमार्टमचा रिपोर्टमध्ये समोर आलं होतं की दोघांच्याही मृत्यू होण्याच्या अगोदर दोघांनी खूप जास्त दारू प्यायली होती. पोलिसांसमोर आता खूप मोठं आव्हान होतं या दोघांची हत्या नेमकी कोणी केली हे शोधण्याचा. पोलीस आता आपल्या तपासाला लागतात. सगळ्यात अगोदर पोलिसांनी मामा आणि भाचा या दोघांच्याही फोनचा पूर्ण रेकॉर्ड काढला, कॉल हिस्ट्री काढली. त्यात त्यांना समजले की दोघेही व्यक्ती एकाच महिलेवर वारंवार फोन करून बोलत असतात आणि ती दुसरी तिसरी कोणी नसून मामी होती. त्यामुळे पोलिसांनी विचार केला की हा मामा आहे, ही त्याची बायको आहे आणि त्यामुळेच हा वारंवार तिला फोन करत असेल. पण भाचा कशासाठी तिला इतक्या वेळा फोन करत होता? ती तर त्याची मामी आहे. आणि म्हणून अशा संशयामुळे पोलिसांनी मामीला चौकशीसाठी पकडले आणि मामीची चांगलीच कसून चौकशी सुरू केली. मामी अगोदरच खूप जास्त टेन्शन मध्ये होती, कारण नवरा पण तिने गमावला होता आणि भाचा म्हणजेच प्रियकर सुद्धा तिने गमावला होता. त्यामुळे तिने पोलिसांसमोर सगळ्या काही गोष्टी मान्य केल्या आणि तिने सांगून दिलं की भाचा आणि मी मिळून कशा प्रकारे प्लॅन केला होता. हा प्लॅन आम्ही फक्त नवऱ्याला मारण्यासाठी केला होता, पण भाचाच मरून गेला होता. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना उघडकीस आली आणि मग काय पोलिसांनी मामीला बेड्या ठोकल्या.
न्यायालयाने तिला पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती पोलिसांना दिली आणि पुढील सगळी कारवाई पोलीस करत आहेत. ही घटना सांगून कुणाच्याही मनाला त्रास द्यायचा माझा उद्देश नाही, फक्त तुम्हाला सावध करणे, सतर्क करणे हाच या घटनेमागील हेतू आहे. कोणत्याही नात्याला कलंक लागेल असं कधीच वागू नये. प्रत्येक नातं हे पवित्र समजले जातात आणि याच नात्याला असे अनैतिक संबंधांमध्ये गुंतवून त्या नात्याला काळिंबा फासू नये. रुपालीने पाप केलं होतं म्हणून तिला शिक्षा मिळाली. नवराही गेला आणि भाचाही, पण तिच्या मुलांची या सगळ्यात काय चूक होती? शिक्षा मात्र त्याच मुलांना होणार असं अनाथ होऊन. त्यामुळे रुपालीसारख्या स्त्रियांना एकच सांगणं आहे, प्लीज असे वागू नका ज्याने तुमच्या मुलाचं भविष्य खराब होईल, त्यांना तुमची लाज वाटेल. आपल्या मुलाचा तरी विचार करून वागत जा. तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटते ते मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या स्टोरीला लाईक करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो.